भारतात क्रिकेट एवढं महत्त्व दुसऱ्या कोणत्याच खेळाला नाही. जरी जगभरात फुटबॉलचा गाजावाजा असला तरी भारतात फुटबॉलची एवढी क्रेज नाही. त्यामुळेच football खेळणाऱ्या 210 देशांमध्ये FIFA रँकिंगमध्ये भारत 126व्या क्रमांकावर आहे. आणि आत्तापर्यंत भारत फक्त एकदाच FIFA world कपसाठी Qualify झालाय, पण तोही FIFA world cup Bharat खेळू शकला नव्हता. आणि त्याचं सर्वत्र व्हायरल असलेलं कारण म्हणजे तेव्हा भारतीय football टीमकडे खेळण्यासाठी पायात घालायला शूज नव्हते, म्हणून भारतीय टीम 1950 मध्ये FIFA world cup खेळू शकली नव्हती. आता प्रश्न हा आहे की हे कितपत सत्य आहे आणि नेमकं तेव्हा काय घडलं होतं ज्यामुळे भारतीय टीम FIFA world cup खेळू शकली नाही, हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भारतात क्रिकेटप्रमाणे football सुद्धा ब्रिटिशांनीच आणलं. ब्रिटिश सैनिक हा खेळ खेळायचे. 1883 साली बंगालमध्ये indian football असोसिएशनची स्थापना झाली. यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे indian football असोसिएशन असून सुद्धा यामध्ये 1920 सालापर्यंत एकही भारतीय नव्हता. स्वातंत्र्यापर्यंत या संस्थेवर ब्रिटिशांचं पूर्ण वर्चस्व होतं. आज हीच संस्था all India football association म्हणून ओळखली जाते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर लगेचच भारतीय football टीम संपूर्ण आशिया खंडात सर्वोत्तम टीम बनली होती. 1948 साली स्वतंत्र भारताची football टीम पहिल्यांदा olympics खेळण्यासाठी लंडनला गेली होती. त्यांचा पहिलाच सामना france सारख्या टीम सोबत होता. तेव्हा भारताचे कॅप्टन तालीमेरन एओ होते आणि कोच बालदास चटर्जी होते. 31 जुलै 1948 रोजी भारतीय football टीम मैदानात उतरली आणि सगळेच आश्चर्यचकित झाले, कारण 11 पैकी 8 भारतीय खेळाडू अनवाणी पायानं football खेळण्यासाठी मैदानात उतरले होते. पण मुळात ते असे का उतरले होते? भारताकडे शूज घ्यायला पैसे नव्हते का? आणि याच कारणामुळे पुढे भारत 1950 साली FIFA world cup खेळला नव्हता का? तर नाही. 1948च्या olympics मध्ये भारतीय खेळाडू अनवाणी पायांनी खेळले, कारण भारतीय खेळाडूंना शूज शिवाय खेळण्याची सवय होती आणि काही खेळाडूंना शूज घालायला आवडत नव्हतं. तेव्हा हवामान सुद्धा कोरडं होतं, म्हणून भारतीय खेळाडूंनी अनवाणी पायानं शूज शिवाय खेळण्याचा निर्णय घेतला होता आणि france संघाला काटेकी टक्कर सुद्धा त्यांनी दिली होती. पण या सामन्यात भारताला 2-1 असा पराभव स्वीकारावा लागला होता. पुढे 1950 साली FIFA world cup होणार होतं. 1930 साली सुरू झालेली आणि दर 4 वर्षांनी होणारी FIFA world cup ही स्पर्धा जवळजवळ 16 वर्षांनी होणार होती. दुसऱ्या महायुद्धामुळे 1938, 1942 आणि 1946 मध्ये ही स्पर्धा आयोजित केली गेली नव्हती आणि 1950 साली हा world cup ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आला होता.
त्यावेळी भारताने बर्मा, इंडोनेशिया आणि फिलिपिन्स यांना मागे टाकत वर्ल्ड कपसाठी आपली जागा पक्की केली होती. ही आनंदाची गोष्ट असून सुद्धा football असोसिएशन चिंतेत होतं. भारतापासून सुमारे 15,000 किलोमीटर दूर ब्राझीलमध्ये हा वर्ल्ड कप होत होता आणि या लांब प्रवासासाठी भारताला प्रचंड पैसा लागणार होता. पण महत्त्वाचं म्हणजे यासाठी भारतातील सर्व राज्यांच्या football संस्था एकत्र आल्या आणि त्यांनी वर्ल्ड कपसाठी देणग्यांमधून पैसा गोळा करण्याचं आश्वासन indian football असोसिएशनला दिलं. पण असोसिएशन समोर फक्त वर्ल्ड कपसाठी पैसा ही समस्या नव्हती. खरं तर 2 वर्षानंतर म्हणजेच 1952 मध्ये हेलसिंकी, फिनलंड येथे ऑलिम्पिक स्पर्धा ह्या होणार होत्या. त्यामुळे असोसिएशन समोर प्रश्न होता की आपले प्रयत्न आणि पैसा ऑलिम्पिक स्पर्धांवर खर्च करायचा की वर्ल्ड कपसाठी? आणि अखेर असोसिएशननं निर्णय घेतला. त्यांनी वर्ल्ड कपपेक्षा जास्त प्राधान्य ऑलिम्पिकला दिलं. 1950 साली होणाऱ्या FIFA वर्ल्ड कपच्या अगदी 10 दिवसांआधी त्यांनी फिफाला पत्र पाठवलं, ज्यामध्ये भारत वर्ल्ड कपमध्ये सहभागी होत नसल्याचं आणि 1952 साली होणाऱ्या ऑलिम्पिकसाठी खेळण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्टपणे सांगितलं होतं. त्याशिवाय भारतीय संघाकडे स्पर्धेच्या तयारीसाठी वेळ खूप कमी होता, म्हणून सुद्धा भारतानं FIFA वर्ल्ड कपमधून माघार घेतली होती. थोडक्यात काय तर भारताच्या आर्थिक परिस्थितीमुळे आणि सरावासाठी पुरेसा वेळ नसल्यामुळे भारतानं FIFA world कपमधून माघार घेतली, ना की फक्त शूज घेण्याचे पैसे नव्हते म्हणून. आता हा निर्णय योग्य होता की अयोग्य माहीत नाही, पण यामुळेच भारत FIFA world cup खेळू शकला नव्हता. त्यानंतर भारत कधीच FIFA world कपसाठी क्वालिफाय देखील झाला नाही. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.